मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 14 सप्टेंबर 2024. तर आता सध्या पालम परभणी जिल्ह्यासाठी इथं केशर आंब्या 300 केशर आंब्या रोपांची लोडिंग इथं झालं आहे. 5, 5.5, 6 फुटापर्यंतची ही केशर आंब्याची कलमं आहेत. पालमचे वाघमारे साहेब यांच्यासाठी ही रोपं चालली आहेत. याच्या अगोदर 2 वर्षापूर्वी त्यांनी आपल्याकडून आंबा 1500 आणि पेरू 1500 अशी लागवड केली आहे. पहिला प्लॉट चांगला आला आहे, तर नवीन नवीन लागवड त्यांना काही करायची आहे, त्यासाठी आता सध्या 300 रोपाची इथं लोडिंग झालेलं आहे. तर ह्याच्या अगोदर साहेब इथे येऊन गेलेत, फोनवर पण त्यांना मार्गदर्शन असते, व्हिडिओ कॉलवर मार्गदर्शन असते. फक्त आपण रोपं देत नाही तर रोपासोबत सर्व माहिती शेतकऱ्यांना देत असतो. लागवड कशी करायची, त्यानंतर खतं, फवारणी, त्याचं छाटणी सर्व माहिती आपण देत असतो. त्यासाठी शासनमान्य सई नर्सरीला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.